श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
ताई, एक प्रतिक्रिया, ताई, एक प्रतिक्रिया. पंकजा ताईंचा विजय झालाय, काय सांगाल ताई, काय सांगाल?
अतिशय आनंदाची आणि ज्याला खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्तीची भावना म्हणता येईल ही भावना आहे. अनेक दिवस आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो, आज पंकजाताईंवरती विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यांच्या पाठीशी प्रत्येक कठीण काळामध्ये उभे राहिलेल्या प्रत्येक माणसाचा हा विजय आहे. आज या विजयामध्ये निश्चितच ते 5 युवक ज्यांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी थोडा धीर धरला असता आणि असं पाऊल उचललं नसतं तर खूप आज तेही आनंदात सहभागी होऊ शकले असते. पण संपूर्ण राज्यभरातून पंकजाताईंच्या नेतृत्वावर ज्यांचा विश्वास होता त्या सर्व लोकांसाठी, त्या तळागाळातल्या वंचितांसाठी, शोषितांसाठी आज हा अतिशय स्वप्नपूर्तीचा आनंदोत्सवाचा क्षण आहे.
आपण त्या कुटुंबियांना भेटायला जाणार आहात का? विजय आता प्राप्त झालेला आहे.
पंकजाताई ऑलरेडी सगळ्यांना भेटून आलेल्या आहेत आणि जसं ताईंनी सांगितलं तसं प्रतिष्ठान त्यांच्या कुटुंबासाठी काय करतं हे काही जाहिरातीचा विषय नाहीये, पण आम्ही त्यांच्या सोबत नेहमीच होतो आणि नेहमीच राहू. त्यामुळे ताईंनी त्यांची ऑलरेडी भेट घेतलेली आहे. आधी कुठलाही विजय साजरा न करता आधी त्या कुटुंबाच्या भेटीला ताई ऑलरेडी जाऊन आलेल्या आहेत आणि आज संपूर्ण राज्यभरातून पंकजाताईंवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज इथे आहेत.
थांबा.
Thank you, thank you. आज आमच्या योगेश अण्णांच्या विजयाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाचं खातं विधान परिषदेमध्ये ओपन झालेलं आहे. खूप आनंदाचा क्षण आमच्या सगळ्यांसाठी.